नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहता AV9 express. मित्रांनो, देशामध्ये हिंदू धर्मातील लोक बहुसंख्य असूनसुद्धा हिंदू धर्मातील लोकांची अक्षरशः मजाक उडवली जाते. वारंवार राजकारण्यांकडून आणि पुरोगामी जे काही लिब्रांडू आहेत, ज्यांना हिंदू धर्माचा द्वेष आहे, यांच्याकडून वारंवार हिंदू धर्माच्या बाबतीत गरळ ओकली जाते. हिंदू धर्मातील देवी देवतांच्या बाबतीत अश्लील भाषेत सुद्धा हे लोक टीका टिप्पण्या करतात, निंदा करतात आणि हिंदू धर्माला नेहमी टार्गेट केलं जातं. पण हिंदू धर्मातीलही लोक या गोष्टीचा फार गांभीर्याने विचार करत नाही. खरं तर हिंदू समाज हा खूप प्रेमळ, दयाळू आणि सहिष्णू आहेत. मुख्यतः या धर्मातील लोकांना राग येत नाही आणि हे नेहमी कोणी काही चूक केली तर त्याला तात्काळ माफीसुद्धा देतात, अशी परिस्थिती आपण देशामध्ये पाहतोय. आता राहुल गांधींचं विरोधी पक्ष नेता झाल्यावर जे संसदेतलं भाषण असेल त्यात तर त्यांनी अखंड संपूर्ण हिंदू समाजालाच हिंसक जे काही म्हटलं, कारण प्रत्येकजण हा हिंदू आहे म्हणून गर्व करतो. प्रत्येकाला मी हिंदू आहे याचा गर्व असतो. आणि राहुल गांधींचं म्हणणं होतं की जो स्वतःला हिंदू समजतो तो हिंसक असतो. याचा अर्थ देशातील जो काही हिंदू समाज आहे हा हिंसक आहे, तो हिंसा करतो, दंगली घडवून आणतो. आणि या विधानाचा कितीतरी गांभीर्याने विचार हिंदू समाजाने पण करायला पाहिजे होता. त्यावर अक्षरशः डिबेट व्हायला पाहिजे होत्या, चर्चा व्हायला पाहिजे होत्या किंवा देशामध्ये याच्या बाबतीत हिंदू समाजातील लोकांनी या विषयाची आपत्तीसुद्धा दर्ज करायला पाहिजे होती. मोठ्या प्रमाणात राहुल गांधींची निंदा व्हायला पाहिजे होती, पण तसं झालेलं दिसत नाही. आता संसदेमध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार किंवा भारतीय जनता पार्टीचे मंत्री यांनी पण तो फार काही मुद्दा लावून धरला नाही.
पण पंतप्रधानांनी आपल्या भाषणामध्ये ते त्यांच्या शैलीमध्ये त्यांनी राहुल गांधींचा समाचार घेतलाच, पण या गोष्टीची खालपर्यंत तळागाळापर्यंत जी काही राहुल गांधींच्या बाबतीत ज्या भाषेमध्ये राहुल गांधींनी हिंदू समाजाचा अपमान केला तितकी धग पोचली नाही, हे बाकी दुर्दैवी म्हणावं लागेल. आणि पंतप्रधानांना पण या गोष्टीची दखल घ्यावी लागली किंवा पंतप्रधानांनी आपल्या भाषणामध्ये हिंदू समाजाला पण सांगितले की हिंदूंनी पण कधीतरी विचार केला पाहिजे की ह्या सगळ्या गोष्टी का होतात आहे. राहुल गांधी असंच काहीतरी बडबडत नाही, हा फार मोठा एक प्रयोग आहे. हिंदू समाजाला टार्गेट करण्याचा हा काही संयोग नाही किंवा राहुल गांधी चूक करत नाही. राहुल गांधी हे टार्गेटेड बोलतात, राहुल गांधी कुठलीही चूक करत नाही. राहुल गांधींनी या विषयावर माफीसुद्धा मागितली नाही. तेव्हा हा मोठ्या प्रमाणात हिंदू समाजाने विचार करायचा आहे. खरं तर राहुल गांधींचे असे अनेक वक्तव्य आहे की राहुल गांधींनी हिंदू समाजाला बदनाम करण्यामध्ये काही कसर सोडलेली नाही. आता तुम्ही हे राहुल गांधींचं स्पीच पहिलं ऐकून घ्या.
लोग मंदिर में जाते हैं, मत्था टेकते हैं, देवी की पूजा करते हैं. आपको कोई बहन कहता है, कोई मां कहता है, मगर सच्चाई ये है कि वही लोग जो मां और बहन कहते हैं, वही लोग आपको बस में छेड़ते हैं, वही लोग आपको दबाते हैं.
आता यामध्ये राहुल गांधींनी काय म्हटलंय की लोक मंदिरात जातात, दर्शनासाठी जातात. आता मंदिर म्हणजे हिंदूंचं, हिंदूंच्या देवी देवता ह्या मंदिरात असतात, म्हणजे त्यांनी पहिलंच हिंदूंना टार्गेट केलं. आता राहुल गांधी काय म्हणतात ते की लोक मंदिरात जातात, दर्शनासाठी जातात, तिथं जाऊन माथा टेकवतात, आणि महिलांना आई बहीण म्हणतात. पण हेच लोक जेव्हा बसमध्ये इकडं तिकडं जेव्हा तुम्हाला भेटतात किंवा महिलांना भेटतात, तर ते हे जे माथा टेकवणारे किंवा स्वतःला हिंदू समजणारे लोक, तुम्हाला आई बहीण म्हणणारे किंवा ताई म्हणणारे, बाई म्हणणारे लोक महिलांना छेडतात. अशा प्रकारचं घृणास्पद जे काही राहुल गांधींचं जे काही भाषणं असतील किंवा हिंदूंवर ज्या टिप्पण्या असतील, खरं तर राहुल गांधी अशी जी काही डेअरिंग आहे ती कुठल्या दुसऱ्या समाजाच्या बाबतीत करतील का? ते असं का म्हटले नाही की लोक मशिदीमध्ये जातात, नमाज पाडतात, पाच पाच वेळा पाडतात आणि मग बाहेर येऊन आया बहिणींना छेडतात? अशा पद्धतीची डेअरिंग राहुल गांधी मुस्लिम समाजाच्या बाबतीत करू शकतात का? मग त्यांना हिंदूंचे मंदिरच का दिसले? हिंदू समाजातील लोकच का दिसले? अशा पद्धतीचं वक्तव्य करून राहुल गांधींना नेमकं काय सिद्ध करायचे? म्हणजे हिंदू लोक मंदिरात जातात ते फक्त महिलांना छेडण्याकरता जातात, हे राहुल गांधींना म्हणायचं आहे का? म्हणजे लोक जे काही मंदिरामध्ये किंवा पूजा अर्चा करण्यासाठी जातात, देवदर्शनासाठी जातात, आपली काही निराशा घालवण्यासाठी जात असतात किंवा आपल्याला असं वाटतं की देव आपल्या बरोबर आहे किंवा देवाला शरण जाण्यासाठी जात असतात किंवा देवाकडं आपलं काही मनातलं मनोगत सांगण्यासाठी जातात, देवाला साकडं घालण्यासाठी जात असतात, हे केवळ खोटं आहे. आणि राहुल गांधी जे म्हणतात आहे की लोक हिंदू समाजातील लोक मंदिरात जातात, तिथं जाऊन नाटक करतात, माथा टेकवतात, पण बाकी आजूबाजूला असलेल्या महिलांवर त्यांचा डोळा असतो किंवा ते इतर ठिकाणी जेव्हा तुम्हाला भेटतात तेव्हा ते महिलांना छेडतात, अशा प्रकारचं विधानं हे फक्त राहुल गांधी हिंदू समाजाच्याच बाबतीत करू शकतात. कारण हिंदू समाज हा हिंसक नाही आहे, हिंसा करण्यापासून कधीही दूर राहतो. मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाज हा अहिंसेला मानतो आणि अहिंसा परमोधर्म या उक्तीप्रमाणे हिंदू समाजातील लोक आपल्या व्यावहारिक जीवनामध्ये वागत असतात. पण राहुल गांधींना हिंदू समाजाची इतकी ॲलर्जी आहे की राहुल गांधी ह्या सगळ्या गोष्टी फक्त हिंदू समाजाला बदनाम करण्यासाठी बोलतात. खरं तर वर्ष दीड वर्षापूर्वी राजस्थानच्या उधमपूरमध्ये जे कन्हैया कुमार नावाचा जो काही टेलर होता आणि ह्या टेलरची हत्या दोन मुस्लिम, जे काही राहुल गांधींच्या भाषेमध्ये मुस्लिम युवक यांनी जे काही गळा कापण्याचं काम कन्हैया कुमारचं केलं होतं आणि त्यानंतर सुद्धा राहुल गांधींनी एक स्टेटमेंट दिलं होतं की राहुल गांधींचं असं म्हणणं आहे की ते कृत्य वाईटच आहे. खरं तर मुस्लिम युवक किंवा मुस्लिमांनी ती हत्या केली होती, हे राहुल गांधींनी असं काही मुस्लिम वगैरे नाव घेतलंच नाही. ते युवक खरं तर ते बच्चे, ते अज्ञान आहे, त्यांनी ही चूक करायला नको पाहिजे होती, पण मला त्यांच्याबद्दलचा कुठला राग नाही, घृणा नाही, उलट आपण त्यांच्यावर प्रेम केलं पाहिजे आणि त्यांच्यावर कुठलाही राग धरता कामा नये आणि देशाने त्यांना माफ केलं पाहिजे. ही त्यांच्याकडून चूक झाली आणि त्यांना सुधारण्याची संधी त्याला त्या दोघा युवकांना समाजाने दिली पाहिजे. बच्चे, त्यांच्यात सुधारणा होऊ शकते. अशा प्रकारचं एक विधानसुद्धा राहुल गांधी मुस्लिम ज्यांनी काही कन्हैया कुमारचा गळा चिरला, अतिशय वाईट अशी घटना त्यांनी तेव्हा घडवली आणि त्या मुस्लिम युवकांच्या बाबतीत किंवा मुस्लिम त्या हत्यारांच्या बाबतीत राहुल गांधी असा विचार करतात की त्यांच्याकडून ती चूक झाली, त्यांना माफ केलं पाहिजे. आणि हिंदू धर्माच्या बाबतीत आणि हिंदू लोकांच्या बाबतीत बाकी मंदिराचा उल्लेख करतात, मंदिरात लोक पाया पडायला जातात, दर्शनासाठी जातात आणि बाहेर इतर ठिकाणी बाकी सार्वजनिक ठिकाणी बाकी हे हिंदू लोक महिलांची छेडछाड करतात. अशा प्रकारचं टार्गेटेड विधान, जे काही टार्गेट करून जे काही विधान राहुल गांधी नेहमी नेहमी हिंदूंच्या बाबतीतच बोलतात आणि इतर धर्मांच्या बाबतीत काहीच बोलत नाही, तेव्हा लक्षात येतं की राहुल गांधी हिंदू समाजाच्या बाबतीत किती वाईट विचार करतात ते आणि त्यांना हिंदूंचा किती राग आहे आणि हिंदू धर्माच्या बाबतीत त्यांनी किती मनामध्ये विष पोटामध्ये भरून ठेवलेले आणि ते वारंवार आपलं जे काही विष आहे ते बाहेर काढत असतात. त्यांच्या पोटामध्ये हिंदू धर्माच्या बाबतीत जे काही विष आहे ते अलग अलग ठिकाणी सार्वजनिकरित्या थोडं थोडं ते बाहेर काढत असतात आणि त्याच गोष्टीची प्रचिती आपल्याला संसदेमध्ये यावेळी ते विरोधी पक्षनेता म्हणून आले त्यावेळेस त्यांनी सुद्धा हिंदू धर्माच्या विषयी जी काही विषारी गरळ ओकली ती सामान्य नाही आहे, याचा गंभीररित्या हिंदू धर्मातील लोकांनी केला पाहिजे. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.